शासनाच्या मद्य विक्रीवरील धोरणांमुळे राज्यातील हॉटेल व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झाला असून त्याविरोधात राज्याच्या परवाना कक्षेतील बार अँड लॉज बार सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी एका दिवसासाठी बंद ठेवून आंदोलन करण्यात आले आहे. सिन्नर तालुका रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनच्या वतीने या बंदमध्ये सिन्नर तालुक्यातील असंख्य बार आणि रेस्टॉरंट बंद ठेवण्यात येऊन याबाबत सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने मद्य विक्रीवरील मूल्यवर्धित कर व्हॅट पाच टक्क्यांवरून दहा टक्के, परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ आणि भारतीय बनावटीच्या परदेशी मद्यावर उत्पादन शुल्कात साठ टक्क्यांनी वाढ केली आहे. राज्याच्या परवाना क्षेत्रातील असंख्य बियर बार चालक मालकावर अन्याय होत असून सरकारच्या या धोरणांमुळे राज्यातील हॉटेल व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. प्रीमियम ब्रँड्स महाग झाल्यामुळे ग्राहक कमी गुणवत्तेच्या मद्याकडे वळतील आणि त्यांच्या जीवासह सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण होईल. ग्राहकांची उपस्थिती कमी झाल्यास बार, रेस्टॉरंट्स, पर्यटन क्षेत्राचे उत्पन्न कमी होईल. त्याने राज्याच्या तिजोरीवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गोवा, मध्य प्रदेश सारख्या सीमावर्ती राज्यांतून अवैध मद्याचा वापर वाढण्याचा धोका या धोरणांमुळे निर्माण झाला आहे, अशी चिंताही यावेळी अनेकांनी व्यक्त केली. आमचा व्यवसाय अत्यंत संकटात आहे. या व्यवसायावर अवलंबून असणारे व्यावसायिक, कुटुंबे, कामगार उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर येतील. त्यामुळे सरकारने या धोरणांचा पुनर्विचार करावा, दारूवरील व्हॅट रद्द करावा, एकदम मोठ्या दरवाढीऐवजी उद्योग व्यावसायिकांना विश्वासात घेऊन आर्थिक धोरणे ठरवावीत, अशा आशयाचे निवेदन राज्य उत्पादन शुल्क विभागात यावेळी देण्यात आले. याप्रसंगी दत्ता हांडे, मुन्ना क्षत्रिय, नाना पाटोळे, महेंद्र ढोके, निखिल लहांगे, रणजित गवळी, अविनाश पोटे, सिद्धू जाधव, सुनील तटाने, जगन कटारे, श्री खरजुल वाघ, शेषराज मूर्तीवर, अंबादास बोडके, नामदेव चव्हाणके, प्रवीण पगार, संतोष धरम यांच्यासह तालुक्यातील सर्व बिअर बार चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
महाराष्ट्र शासनाने F L three permit room beer bar धारकांवर जो दहा टक्के कर लादलेला आहे आणि नूतनीकरण शुल्कात वाढ करून पंधरा टक्के केलेला आहे, तसेच आत्ता साठ टक्के इतकी मूल्य मूल्य दरवाढ केलेली आहे उत्पादनावर. त्यानिमित्तानं आम्ही सिन्नर तालुका परमिट रूम बिअर बार धारक सर्व या दरवाढीचा निषेध म्हणून एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारून माननीय जाडकर साहेब, उपनिरीक्षक, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना आमच्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ते शासनापर्यंत पोहोचवून आमच्या मागणीची दखल घ्यावी ही विनंती. आमची एकदम रिक्वेस्ट तुम्हाला विनंती सर्वांची.
हे आम्हाला स्ट्रिक्ट त्याच्यामुळे चालू आहे.
आणि जर व्यवसाय टिकवायचा असेल तर ते बंदच करावं लागेल.
नाही नाही, सगळ्यांवर योग्य अशी कारवाई करणार जे आहे ते.
हो, कडक कारवाई करा तुम्ही. त्यांचे ते प्रस्ताव कोणते त्र्याण्णवचे प्रस्ताव करा त्यांच्या दाखल.
नाही, त्र्याण्णवच चालूच आहे.
हा, पण मग लोक काय करताय सर, तुम्ही रेट टाकतात, माल येतो, परत दुसऱ्या दिवशी धंदा चालू होतो. आजपर्यंत कोणी धंदा बंद केला असं मला दाखवा एखादा अनलिगलवाला का त्यांनी धंदा बंदच केलाय.
नाही नाही, कडक कार नाही, कारवाई करण्यात येते. नाईन्टी थ्रीचे बॉन्ड घेतलं तिथं, ते ब्रेक पण करण्यात येते.
आणि जे बाहेर बसणार आहे, आता सिन्नर बस स्टँड झाला, देवी रोड झालं किंवा वायवेस भाग किंवा बाहेर बरेचशा खानावळी झाल्या, सगळ्या दारू प्यायचे अड्डे आहेत, त्याच्यावर पण तुम्ही कारवाई करा.
नाही नाही, सगळ्यांचं नक्की.
जे बसून जातात त्यांच्यावर पण कारवाई करा हॉटेलवर, तर हे काहीतरी फरक पडेल.
नाही, त्याच्यावर त्याच्यावर
त्याचबरोबर वाईन शॉपवाल्यांवरही करा, म्हणजे ते माल तिथून निघायचा तरी बंद होईल.
आणि हे वाईन शॉपवाले यांच्या गाडीने माल पोच करतात, संपूर्ण तालुक्यात डिलिव्हरी करतात, जसं एकदम ऑथराईज काम चाललंय असं काही करतात, तर त्यांचं पण दखल घेतात.
नाही नाही, योग्य ते करण्यात येईल, सगळ्यांवर कारवाई.
तर येत्या काळात आम्हाला जगायसाठी तुम्ही तेवढं सहकार्य करा.
नाही नाही नाही
नाही, परमिट रूमला फार त्रास आहे याचा, फार त्रास.
नाही नाही, हे नाही, निवेदन पाठवतो जरा.
नाही, या वाईन शॉप आणि आता तुम्ही सांगा, दोन नंबरचं प्रमाण इतकं वाढलं, पण तुम्ही इथून तिथून वाईन शॉपच्या पासून जर बघितलं ना आडव्या फाट्यापर्यंत सगळे पार्सल पॉईंट झाले,
नाही नाही, तेच आता आम्ही पण तिथं नाही नाही आता हं, हं.
पूर्ण पार्सल पॉईंट झाले. आणि जेवढ्या खानवळी आहे खानवळी तर लिगली म्हणजे जसं काय बिअर बार आहे तसं या टाईपमध्ये सर्व्हिस देऊन सगळ्या गोष्टी दिल्या.
नाही नाही, उद्याच तो उद्याच तुम्हाला तिथे बोर्ड लागले दिसते. आम्ही बोर्ड पण छापाय दिलेले की जेणेकरून इथं कुणालाही हॉटेल जे इलिगल आहेत तिथं चालवायला परमिशन नाही, आणि जर तसं जर चालवलं कोणी तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे बोर्ड पण लावणार, जेणेकरून शासनाच्यानेच बोर्ड लावणार आहेत आता आम्ही.
आणि हे तिन्ही वाईन शॉपने शेजारी गाळे भाड्याने घेऊन ते चालवायला दिले.
नाही नाही, ते सगळीकडे सगळे सगळे सगळ्यांवर कारवाई, तेच बोर्ड आधी लावले जातील आज.
मुळात ते पाणी बॉटल विकतात, चकणे विकतात, ग्लास विकतात, हे त्यांना नाही आहे ते आपल्याकडे, तरी पण विकतात ते.
नाही नाही नाही, तेच
त्याचा फायदा कस्टमर घेतात आणि साहजिकच आमच्याकडे ग्राहक नाहीच येणार ना.
नाही, बरोबर. नाही नाही नाही
मग आम्ही व्हॅट कसा भरणार किंवा व्यवसाय कसा चालवणार?
एवढे याच्यात जर बसलं तर काय परमिट रूमला गिराईक येत बसेल?
नाही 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 त्याच्यामुळेच
त्यांना जर सगळी सर्व्हिस जर जागेवरच मिळते गिरायकाला तर तो बारला येणारच नाही ना.
नाही, आता गिरायकांना प्रॉब्लेम काय होतो, बऱ्याच जणांना नियम माहीत नाहीत आपले, तर त्याच्यामुळे आम्ही काय केले आता बोर्ड छापायला दिले.
नाही, पण लायसन्सला नियम माहित आहेत ना, ज्याने लायसन्स घेतले त्याला नियम माहित आहेत ना.
नाही नाही, जे तुम्ही बाहेर
आता वाईन शॉपने लायसन्स गेले ना तर त्याला नियम माहित आहे, त्याला सिल्बन बाटली विकायचाच अधिकार आहे, म्हणून त्यांनी बाजूला बसून गाड्यावर किंवा अंडा पावचे बनवून तिथं बसायचा अधिकार नाही त्यांना.
हो हो नाही नाही, त्यामुळे सगळ्यांवरच कारवाई होणार. ज्यांनी इलिगल आहे तिथं सगळ्यांचे तिथं बोर्ड लावले जातील. बोर्ड आज तर बोर्डच लावायचं काम चालू आहे. आज बोर्ड पण छापून येतील आमच्याकडे. सगळ्या ठिकाणी जिथे जिथे दिसतील तिथे सगळ्यांवर बोर्ड लावले जातील, त्यानंतर कारवाई करणार.
बोर्डपेक्षा कारवाई तुम्ही ऍक्शन घ्या, ऍक्शन
नाही नाही, कारवाई काय होतं
माळेगाव मुसळगाव माळेगाव मुसळगावला चहाच्या टपरी भेटेल.
घेतली ना रिझल्ट
नाही नाही नाही, प्रॉब्लेम काय होतो जे
रिझल्ट होऊन जाईल. एक जर याच्या एकावर जरी तुम्ही चांगले स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली ना आपोआप सगळ्यांना लागून पडतो.
नाही नाही, सामान्य माणूस आहेत ना, त्यांना बऱ्याच जणांना नियम माहीत नाही. त्याच्या आधी आपण तिथं बोर्ड लावतो जेणेकरून त्यांनी आज जायच्या एंट्री करायच्या आधीच त्याला माहिती आहे की बाबा इथनं बसणं कायद्यात बसत नाही, त्यानंतर
नियम माहित नाही. तुम्ही जरी अनलिगल व्यवसाय पूर्ण बंद केले तर आमचे सर्व एफ झालं तर आपल्याला शंभर टक्के सहकार्य करतील सर्व गोष्टीत.
नक्की नाही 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 नाही,
दुकानदारावर केस करा,
हा.
त्यामुळेच पहिल्यांदा
पण तिथं पेनार आहे ना, पेनारवर सुद्धा केस करा.
नाही,
नाही नाही, त्याच्यामुळेच
पेनारवर पहिले केस करा,
ते पंधरा
त्याच्यामुळे तर
म्हणजे तो
तारखेनंतर आजच्या
त्यांना
बसणार नाही तिथं.
परवापासून चालू आहे.
जे लायसन्स हे आहेत इलिगल, त्याच्यामुळे त्यांना पहिल्यांदा इंटिमेट करतोय आपण की जे आता एखादा गिराईक चाललाय हे तो बसणारा चाललाय तिथं, तर तो बसणार नाही, तिथं वाचूनच तो रिटर्न होईल.
तिथं मग तू एक काम कर, त्या दुकानाच्या पुढं जा.
त्यासाठी आधी बोर्ड लावतो.
दोन मिनिटं पण काम चालू आहे दोन माणसं.
चालेल.